Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून धुळ्यातील वंदे मातरम प्रतिष्ठान आणि जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने व्याख्यान घेण्यात आले. सुप्रसिद्ध व्याख्याते आणि प्रबोधनकार डॉक्टर वसंत हंकारे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. हंकारे गुरुजींच्या नजरेतून बाप समजून घेताना दगडालाही पाझर फुटतो आणि ऐकणारे ढसाढसा रडू लागतात. शहरातील पांझरा नदीकाठी असलेल्या छत्रपती महाराजा अग्रसेन हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह आयोजक शिक्षण अधिकारी मनीष पवार, सुमित बोरसे आणि पदाधिकारी उपस्थित होते. बाप काय असतो हे सांगताना हंकारे गुरुजी म्हणाले,
कारण सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा देव माणूस आपल्या घरात आहे, ज्याचं नाव बाप आहे, ज्याचं नाव बाप आहे. आज नाही तर परत कधीच नाही बाप होय. आणि डोळ्यासमोर आण, आण डोळ्यासमोर तुझ्या बापाला. एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला तू कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण, आण. तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बाप. वंदे मातरमचे ही सगळी माझी लेकरं तुझ्या बापासारखे आहेत बाप. चाल, आण डोळ्यासमोर आण, तुझ्या शिक्षकाला डोळ्यासमोर आण, आण. आणि मार कडकडून मिठी. पप्पा, माझं काही चूक झाली असेल तर मला माफ करा. मी नाही तुम्हाला चुकवणार पप्पा. मी नाही कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार. मी नाही पप्पा, नाही नाही पप्पा. तर मनाच्या विरोधात का करशील पप्पा? मी चुकली पप्पा, मी चुकली. हे पोरानं घ्या शपथ, मी कुठलाच व्यसन करणार नाही, मी आत्महत्या करणार नाही. या पोरीनं मार बापाला कडकडन मिठी, चाल.
या कार्यक्रमात विद्यार्थी विद्यार्थिनींसह अनेक पालकांनाही अश्रू अनावर झाले. बाप नावाची व्यक्तिरेखा मनात साठवून साऱ्यांनी कार्यक्रमातून निरोप घेतला. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.